ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज व्यसन मुक्त भारत झालाच पाहिजे शराब पिना छोड दो अपना जीवन मोड दो नसे दोस्ती जीवन से मुक्ती हम सबका हे यही सपना नशा मुक्त हो देश अपना अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमातून व्यसनाधीनतेच्या विळख्यात अडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखविण्याकरिता महाविद्यालयीन तरुणाईने पुढाकार घेतला व्यसनमुक्त भारताकरिता दारू सोडा दूध प्या असा संदेश देत तरुणाईसोबत शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी पोलीस व सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील दूध वाटप केले सिंहगड रस्त्यावरील वडगाव भूद्रुक पुलाखाली चौकामध्ये जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट सिंहगड रोड पोलीस स्टेशन आणि लायन्स क्लब ऑफ पुणेपळ यांच्या संयुक्त विद्यमाने दारू सोडा दूध प्या अभियान राबवण्यात आले यावेळी आमदार भीमराव तापकी सिंहगड रस्ता पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव राहुल यादव उपनिरीक्षक श्रीकांत सावंत माजी नगरसेवक प्रसन्न सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ सुधाकर जाधवर उपाध्यक्ष डॉक्टर शालदूर जाधवर आदी उपस्थित होते संस्थेतील महिला शिक्षिका व विद्यार्थिनी प्राचार्य डॉक्टर सुधाकर राव जाधव शैक्षणिक संकुल नरे इंद्रप्रस क्रांतीनगर वडगाव बुद्रुक आणि मुख्य कार्यक्रम वडगाव ब्रिज सिंहगड रस्ता येथे पार पडला उपक्रमाचे यंदा दहावे वर्ष होते एकतीस डिसेंबर या दिवशी जाधवर इन्स्टिट्यूट कॉलेजचे संस्थापक सुधाकरजी जाधवर सर त्यांचे चिरंजीव शार्दूल जाधवर सर व सिंहगड पोलीस स्टेशनच्या वतीने खरं तर या ठिकाणी अत्यंत असा उपक्रम या ठिकाणी घेण्यात येत असतो तो म्हणजे दारू सोडा आणि दूध प्या गेली दहा वर्ष या ठिकाणी या शैक्षणिक संस्थेच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात येत असतो त्यामध्ये शेंगड पोलीस स्टेशनचा सहभाग असतो आणि या सहभाग असल्यामुळे हा कार्यक्रम होत असताना आपण पाहतो की आजची जी तरुण पिढी आहे जी युवा पिढी आपण समजतो ती या ठिकाणी दिवसेंदिवस व्यसनाकडे त्या ठिकाणी वळत चाललेली आहे व्हॉट्सअप असेल फेसबुक असेल या माध्यमातून आपण जर पाहायला गेलं तर त्याकडे जास्त कल या ठिकाणी या युवा पिढीचा असतो मग व्हॉट्सअप असेल हे पाहिल्याच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्या मनामध्ये जे विचार यायला पाहिजे एक चांगले विचार असणं अत्यंत गरजेचं असतं आणि मग हे चांगले विचार माणसाच्या मन तरुणांच्या मनामध्ये मना असावेत यासाठी खरंतर हा एक चांगला स्तुत्य उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला आणि एकतीस डिसेंबरला आपण पाहतो की पार्ट्या होत असतात वेगवेगळ्या ठिकाणी दारूची दुकानं रात्रंदिवस उघडी असतात परंतु आज या ठिकाणी सुधावर सा, जादूवर सरांनी चांगला निर्णय घेतला आणि आम्हा सर्वांनाच या ठिकाणी त्यांनी बोलवलं खरं तर त्यांचं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं या ठिकाणी थोडं ठरेल आभार मानावं तेवढं त्या ठिकाणी कमी होईल कारण एक शैक्षणिक संस्था चालक या शैक्षणिक संस्थेमध्ये पंचवीस हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक शैक्षणिक शिकवत असताना या ठिकाणी एक वेगळ्या तरुणांना एक वेगळा संदेश जावा पुढे व्यसनमुक्ती व्हावी आणि व्यसनमुक्ती होण्याकरता खरं तर हा एक छोटासा संदेश त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि हा संदेश देत असताना आमचे सिंहगड पोलीस स्टेशनचे निरीक्षक पोलीस निरीक्षक आमचे महाजन साहेब आहे त्यांची सर्व टीम उपस्थित आहे सुद्धा या आजच्या दिवशी सर्व त्यांचं कर्तव्य या ठिकाणी बजावत असताना तर मोठा ताण त्या ठिकाणी त्यांना येत असतो एकतीस डिसेंबरचा तरीसुद्धा या ठिकाणी चांगलं लक्ष देऊन या ठिकाणी एक संदेश देण्यामध्ये त्यांनीसुद्धा एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतला की दारू सोडा आणि दूध प्या आता ज्या पुनश्च एकदा आपण सर्वजण मित्र आहोत आपल्या सर्वांच्या माध्यमातून तर अशाच प्रकारचे उपक्रम प्रत्येक ठिकाणी व्हावे ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय जय ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं आणि सिंहगड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानानं हे मागील दहा वर्षापासून संयुक्तपणे दारू सोडा आणि दूध पिया हा उपक्रम चालू आहे मागील दहा वर्षात वेगवेगळे दहा पिया इथं आलेले आहेत आज मला जाधव सरांनी आमंत्रण दिलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे जा सुधाकर जाधवर सर आणि त्यांचे चिरंजीव शार्दूलराव जाधव जाधवर यांना हा अतिशय स्तुत्य उपक्रम केलेला आहे आज हे समाजासाठी तरुण मुलं जे व्यसनाधीन होत आहेत त्यांना कुठेतरी मार्गदर्शन करण्याची गरज आहे या दृष्टीनं हा उपक्रम खूप स्तुत्य आहे मी भविष्यात पण त्यांनी असेच उपक्रम घ्यावे व समाजामध्ये तरुणांकनाकडून व्यसनाधीनता नष्ट व्हावी या दृष्टीने प्रयत्न करावे तसेच मी सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्वांना या प्रथम नूतन वर्षाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा हा आजचा आज जाधव इन्स्टिट्यूटतर्फे झालेला हा जो संपूर्ण स्तुप उपक्रम आहे ते गेली पंचवीस वर्ष अविरत जाधव इन्स्टिट्यूटतर्फे राबवला जातो आहे शाळेच्या बाहेरही समाज सुधारवण्याचं शिक्षकाचं खरं काम आहे की या उपक्रमामधलं हे सिद्ध होतं आणि अशाच प्रकारचे नवनवीन उपक्रम इतर शाळांनीसुद्धा राबवले पाहिजे आणि व्यसनादिगरीकडे चाललेली ही जी नवीन पिढी आहे तिला रोखण्यासाठी काही ना काहीतरी लगाम घालण्याचा प्रयत्न शासना प्रशासनाबरोबर शिक्षकांनी आणि शाळांनीसुद्धा नक्कीच केला पाहिजे असं मी यावेळेस सांगतो धन्यवाद जाधोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं मागच्या दहा वर्षापासून दारूसवाडा दूध पे अभियान सातत्यानं त्या ठिकाणी घेण्यात येत आहे आजच्या जर आपण भारताचा विचार केला तर एकशे चाळीस कोटीच्या जनसंख्येमध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर कोटी युवक वय वयवर्ष पंचवीस ते वयवर्ष चाळीसपर्यंतचे त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यामुळं साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत घडावा याच हेतूनं या संस्थेची स्थापना त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी शिक्षण महर्षी शिक्षणतज्ञ प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधव सर यांनी केलेली होती बलसागर भारत हो विश्वास शोभणीय राहो हे कनकणकरी बांधिले सेवे जीवन दिदरे राष्ट्रार्थ प्राण हे उरते आणि त्याच्यामुळे भारत भारत अबलवान आणि बलशाली व्हावा याच आशेनं आणि अपेक्षेनं हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतो आहे मी एक वकील या नात्यानं एक गोष्ट अत्यंत बारकाईनं पाहू शकतो की समाजामध्ये दारूमुळं अत्यंत मोठ्या प्रमाणावरती कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेली आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आणि दारूचा सगळ्यात जास्त जर त्रास कोणाला होत असेल तर तो एका महिलेला आईला बायकोला बहिणीला सगळ्यात जास्त त्रास हा स्त्री शक्तीला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आज मला सांगताना आनंद वाटतो की नऱ्यामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ चारशेपेक्षा जास्त महिलांनी दारू सोडा दुधपे अभियानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं त्याच्यामध्ये घेतला आज संस्थेनं वडगाव ब्रिज नरे आणि धायरी असा तीन ठिकाणी कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सातत्यानं असाच चालू राहील हीच अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो धन्यवाद नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला दारू सोडा आणि दूध प्या हा कार्यक्रम संस्थेच्या वतीनं गेली दहा वर्ष हा सातत्यानं नियोजनपूर्व सर्व युवकापर्यंत पोहोचेल या पद्धतीनं आम्ही घेत आहोत आणि मी व्यक्त वैयक्तिकरित्या जर म्हटलं तर मी गेली पंचवीस वर्ष हा कार्यक्रम हा सुरू केलेला होता नवीन वर्ष येणार आहे नवीन वर्ष येणार आहे असं म्हणून युवक अगोदरच्या दिवशी फार व्यसनाधीनता करतात मोठमोठे कार्यक्रम लोक घेतात सगळे व्यसनी लोक एकत्र येतात आणि सगळा गोंधळ असतो पण अशा पूर्वसंध्येला नवीन वर्षाचं स्वागत कसं केलं पाहिजे हा संदेश आम्ही सर्व समाजापर्यंत जावा युवकापर्यंत जावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि हा सातत्यानं पुढेही केला जात राहील आणि सर्व समाजापर्यंत चांगले संस्कार जावेत चांगले विचार जावेत असा मेसेज जावा ही आमची संस्था सातत्यानं काम करत राहील अशी मी ग्वाही देतो नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना व सर्व समाजबांधवांना मी शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र